जोरदार टाळ्यांचा गजर. यानंतर पुस्तक प्रकाशन आपण घेऊया. सन्माननीय संजय भाऊ चौधरी यांच्या प्रेमांकुर प्रातिनिधिक कविता संग्रहाचं प्रकाशन या ठिकाणी सन्माननीय रुपालीताई चाकणकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांचा गजर देऊया. भाऊंचं हे 44वावं पुस्तक प्रकाशन आहे.
आणखी 6 करायची ते सांगा.
याच वर्षी आणखी 6 पुस्तक प्रकाशन होणार आहेत. सन्माननीय संजय भाऊ चौधरी विविध कवी संमेलनं यांच्या माध्यमातून होत असतात. त्याचबरोबर 27 विद्यार्थी देखील या ठिकाणी त्यांनी दत्तक घेतलेले आहेत. त्याचबरोबर परिसरातील शालेय गरजू विद्यार्थ्यांना साहित्य वाटप देखील भाऊंच्या संस्थेच्या माध्यमातून होत असतं. आणि आज हे 44वावं पुस्तक प्रकाशन या ठिकाणी ताईंच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. भाऊंसाठी व पुस्तक प्रकाशनासाठी जोरदार टाळ्यांचा गजर पुनश्च एकदा देऊया.